नमस्कार, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती सर्वांचं स्वागत आहे. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळच्या वाजलेल्या आहेत 8:30 आणि आज पोलिओचा डोस होता. कालच फोन आलेला, तर आता आम्ही चाललेलो आहोत बाळाला घेऊन पोलिओचा डोस द्यायला. चला, आंघोळ वगैरे काय घातलेली नाही आहे, वारं सुटलेलं आहे म्हणून म्हटलं आल्यावरती आंघोळ घालावी. तर चला जाऊया. इथून आमचं गाव सुरू होतं आणि गावाच्या अलीकडे आम्ही वस्तीवर राहतो, त्यामुळे गावात प्राथमिक शाळेची तिथं अंगणवाडी आहे, तिथं आम्ही पोलिओचा डोस घ्यायला जाणार आहोत. आणि इथे आमचं हनुमानाचं मंदिर आहे गावचं.
ठीक आहे, पोलिओ झाला.
लहानपणी दिलं नाही, लहानपणी दिलं नाही म्हणून.
आ? लहानपणी दिलं नाही बाळाला.
लाडू कोण खात?
कोण म्हणजे काय मसर खाते ती बाई ग? हा, माणसं खाते ती.
मग काय, मी तर नाही खात, मी तर नाही खात.
हा, लापशी करायची ती, पण म्हटलं आता करावं ते एवढ्या बारी लाडू शेवट आपलं.
ती नाही खात. हा होय. लाडू हो.
हे आपल्याला नाही येत हे. तेव्हा इकडंच फुटलं,
थोडस काढ की तसंच एका बाजूचं काढायचं, एका बाजूला तेवढं तिथंच खाली.
इकडंच फुटलं साईडला.
हा ते असू दे तसं, ती तसंच काढायचं.
टिप्या, ए टिप्या, उठ उठ टिप्या,
हा बरोबर आहे, ती वरच निघतं या. हा हा तसंच तसंच ओढून काढा ते.
ए टिप्या उठ. आता झोपले वाटणी येताना.
होय हा हा तसं काढा.
अजून लय वारं सुटले, ह्यांच्या माघारी आमचं झालं.
हा पूर्ण हळूच हळूच. हा हा तसं. हा बस.
हिनं चुडा का ग कमी केलाय?
तो हे खाली ठेव त्याच्यात, त्या बॉक्समध्ये हे टाकून द्यायचं.
निघतं वय लगेच.
झालं एवढंच. ते आहे तसं उभं करते ते सांडायला.
तर तो कुठनं उघडायचं ही?
वर ठेवून हातात होतं जिबीच्या वर.
हम्म. एकच पडला, एक अजून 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 एक.
हा, अजून एक. हा,
तोंड बघा, तोंड.
हा.
तोंड बघा त्यात मध्ये
हम्म,
हा केला केला असा उलटा केला म्हणजे पितो. ए काय तोंड करतो, तोंड बघ कसं करतोय, उलट काढायसारखं तोंड.
आता होईल जागा.
कडू लागतं, कसं लागतं काय नाही.
उठला उठला.
हम्म.
आता तोंडात धरून बसलाय बरं का तो अजून.
होय
हा प्याला नाही तो, नाही तसं केल्यावर टाकतो तोंडात तो.
होय ना.
मग असंच उलटा करायचा.
हम्म.
पी
मार्कर
नख पॉलिश लावते काकी.
पोलीस आजी आहे.
आजी आता बाई, आजीचं काय बाहेर नाही ते. आजीचे बाहेर नाही, एक आजी ती एक आजी खुर्चीवर बसलेली.
आजी.
सगळ्या आज्याच पंजाच आहे त्या.
पिलं पिलं आता पिलं.
हो प्याला तरी धरलंय बरं का तोंडात त्यानं,
हा पिलं.
ए तुक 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 तुक.
तोंडात धरलंय बरं का त्यानं.
ए पी
तोंड बघा की तोंड हाय अजून तोंडात अजून हाय ते काढतोय बाहेर.
हाय वे.
अरे पी की मला झालं. पी पी नाही उभं बघ कसं ढोंगाड हाय. हा ए पी, अरे नाश करू नको, ती नाश होऊन जाईल मग. पी तसंच धरलंय तोंडात. ए कुठं आहे माऊ?
पिलू.
अयो मामाकडेच बघतोय त्यो. सकाळच गेली पहिली इष्टी म्हणली, इतक्या लवकर गेली होय.
11 वाजता पर्यंत, 11-10 वाजेपर्यंत पोचायचं.
होय आताशी बघितलं चिव माऊकडं. विराज मामा कुठं आहे? विराज मामा आता आंघोळ घालायचे.
पावडर किती लावलेली त्याला?
विराज मामा बघ कुठं आहे. बोल की मग तुझ्याकडे बघ.
त्यानं आल्या आल्या बघितलं.
हो टुक दिवशी बघितलं. हसतंय आणि चांड हसतया बघून.
हसते ती.
पिलू चिव मामा या, गोलू मामा नाही, विराज मामा हाय, विराज मामा हाय.
पिलू मामा नाही.
विराज मामा म्हणलं की कसा बघतोय चांड गुंड. आ चला आपण चंबू चंबू करायचं घरी गेले वा.
अजून केलीच नाही मी.
नाही गार लागतंय म्हणून
ती एवढं त्या टोपीमध्ये गेली.
माऊकडं बी बघतोय म्हणतोय
गार आहे.
कसं टक लावली बघ की. कशी टक लावली या. विराज मामा, विराज मामा माऊकडं बघतोय, चिव माऊकडं बघतोय या.
पिल्लू कुणाकडे बघतोय?
माझ्याकडे बघतोय.
हा कपड्याकडं.
मी येणारच होते.
काय? तर आता पोलिओचा डोस घेऊन झालेला आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत घरी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.